नमस्कार मित्रांनो, माझी माणसं या मालिकेमधील सर्वांना आवडणारी जोडी विक्रांत आणि गिरीजा या दोघांच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत आणि ह्या दोघांचं खऱ्या आयुष्यामध्ये नेमकं रिलेशन काय आहे हे पण आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, गिरिजाचं खरं नाव आहे जानकी पाठक आणि विक्रांतचं खरं नाव आहे संकेत कामत. दोघांच्या एजबद्दल बोलायचं ठरलं तर गिरिजाची एज आहे 25 वर्ष आणि विक्रांतची एज असेल साधारण 30 वर्ष. मित्रांनो, गिरिजा ही ठाणे महाराष्ट्रातून बिलॉंग करते आणि विक्रांत जो आहे गोवा महाराष्ट्रातून बिलॉंग करतो. दोघांच्या मॅरेज स्टेटसबद्दल बोलायचं ठरलं तर गिरिजाचं अजून लग्न झालेलं नाहीये, परंतु तिला बॉयफ्रेंड आहे. फोटोमध्ये तुम्ही गिरिजाचा बॉयफ्रेंड बघू शकता. तर विक्रांतचंही अजून लग्न झालेलं नाहीये, परंतु त्यालाही गर्लफ्रेंड आहे. आणि विक्रांत आणि गिरिजा या दोघांच्या रिलेशनबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही खऱ्या आयुष्यामध्ये एकदम मस्त फ्रेंड आहेत. खूप चांगली त्यांची मैत्री आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडते की नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.